जालन्यातील कार आणि दुचाकीचा अपघात, कार दुचाकीला टक्कर मारून पुलाखाली कोसळली आहे. जालन्यातील गांधीनगर बायपास येथे रोहनवाडी पुलाजवळ भरधाव वेगाने कार दुचाकीला टक्कर मारून पुलाखाली कोसळल्याची धक्कादायक घटना आज संध्याकाळी सहाच्या सुमारास घडली आहे. या घटनेमध्ये दुचाकी चालक आणि महिला खाली पडून जखमी झाल्याने उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असून त्यांचे उपचार सुरू आहेत. तर यातील कारमधील असलेले जखमींना खाजगी रुग्णालयात रेफर केल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान यावेळी रोडवरील वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या असून काही काळ वाहतूक खंडित झाली होती. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहे.